युवा प्रशिक्षणार्थींचा धागा हो. नक्कीच संख्या वाढवा. संख्या वाढवण्यासाठी सर्वांना विनंती आहे, नम्र विनंती आहे. जिथं आहात तिथून उपोषणाला पाठिंबा द्या आणि इथं येता येत असेल तर शक्य तेवढ्या विद्यार्थ्यांनी येण्याची हे करावी, कारण आपले जे काही नेते आहात ते विना मोबदला स्वतःच काही आर्थिक न बघता घरावर तुळशीपर्यंत टाकून ते तर इथं
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्र राज्य यांच्या विविध मागण्यांसाठी आझाद मैदान मुंबई येथे हजारो प्रशिक्षणांचा धडक मोर्चा सुरू झालेला आहे.
आहेत. त्यांना काही फायदा नाही मित्रांनो, वापरायचे. कृपया सर्वांनी संघर्ष मेळाव्याला पाठिंबा द्या.
तर बाकी सर्व प्रशिक्षणार्थ्यांना नम्र आहे की विनंती आहे की शक्य झाल्यास लवकरात लवकर आझाद मैदानावर एकत्र या आणि 11 महिन्याचा GR या प्रमुख मागणीसाठी सदर प्रशिक्षणार्थी हे आक्रोश आणि विविध मागण्यांसह इथं उपस्थितीत झालेले आहे.
60 प्लस गेले वाढते याच्यामध्ये.
तरी आपण जास्तीत जास्त संख्येने याला पाठिंबा द्या आणि लवकरात लवकर येथे आता पुन्हा हजारो प्रशिक्षणार्थ्यांची झुंबड येऊन बसली आहे आझाद मैदानावर.
हे मुख्यमंत्री देऊ नको काय सांगणार? 5 महिन्याचा कालावधी देऊन काय आपल्याला साथ द्यायचा आहे? पण आपण ढिले नाही मित्रांनो, आपण शहाणे आहोत, युवा सुशिक्षित आहोत.
त्यामुळे पोलीस प्रशासनाचा सुद्धा ताण वाढला असून मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी अर्थात लाडका भाऊ यांना 5 महिन्याचा GR नको तर 11 महिन्याचा GR द्या व कायम रोजगार द्या या प्रमुख मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील युवक युवती मोठ्या संख्येने येथे आलेले आहेत.
आज आपला गैरफायदा घेतला जात आहे. आपण पण तरी
आपण पाहू शकता. तर आज सदर प्रशिक्षणार्थी मंत्रालयाला घेराव घालणार का यासाठी एक उत्कंठा शिगेला लागली असून अजूनही जेवढे प्रशिक्षणार्थी पेंडॉलमध्ये आहे त्याच्या दुपटीनं प्रशिक्षणार्थी CST विविध भागातून आझाद मैदानाकडे रवाना झालेले आहेत. येत्या तासाभरात 10 ते 15 हजार प्रशिक्षणार्थी आझाद मैदानावर येण्याचा अंदाज येथील नियोजित मंडळांनी वर्तविला आहे. तर आपण जेथे असाल तेथून या आझाद मैदानावरील आंदोलनाला आपला पाठिंबा द्या. जास्तीत जास्त संख्येने सदर आंदोलनात उपस्थित व्हा असे आवाहन आयोजन नियोजन मंडळीच्या वतीने करण्यात आले आहे.
47 वर आले, 5 लाख झाले ते. नंतर चढ होते. 85.
संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी सध्या पेंडॉलमध्ये उपस्थित आहे. तर आझाद मैदानावर विविध मागण्यांकरिता यामध्ये 5 महिन्याचा GR नको तर 11 महिन्याचा GR द्या, यासह कायम रोजगार उपलब्ध करून द्या या प्रमुख मागणीसाठी आझाद मैदान मुंबई येथे संपूर्ण 36 जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी उपस्थित झाले आहे व अजूनही हजारो प्रशिक्षणार्थी आझाद मैदानाच्या दिशेने वाटचाल करीत आहे. आपण सध्या आझाद मैदानावरील लाईव्ह दृश्य बघत आहोत.
तर यामध्ये महिलांचा देखील मोठा संख्येने येथे झुंबड उडाली असून पोलीस प्रशासन देखील आता यांची झुंबड उडाली आहे की प्रशिक्षणार्थ्यांचा एल्गार कसा राहील. तर बघा, आयोजक मंडळीकडून देखील विविध अनुप चव्हाण सर देखील प्रशिक्षणार्थ्यांना अजून जास्तीत जास्त संख्येने कसे याल याकरता उपस्थित आवाहन करीत आहे.
मित्रांनो, आपला काही फायदा होण्यासाठी तुम्ही खूप साऱ्या जण घरातून आपल्यासाठी आलेले आहेत, तर कृपा करून आपण देखील आपल्या कार्यक्रमाला शोभा वाढवावी.
अजूनही संपूर्ण प्रसार माध्यमांसह संपूर्ण प्रशिक्षणार्थी संपूर्ण 36 जिल्ह्यातील येथे उपस्थितीत आहे.
यासाठी तुम्ही आझाद मैदान गाठा आणि मंत्रालयाला कसा वेढा घालता येईल त्याचे रूपरेषा ठरवण्यासाठी लवकरात लवकर या. थोड्याच वेळात मंत्रालयाच्या दिशेने आपल्याला रवाना व्हायचं मित्रांनो.
आंदोलनाविषयी सविस्तर चर्चा करताना लवकरच बालाजी पाटील चाकूरकर यासह खासदार हरिभाऊ राठोड यांचे सुद्धा आगमन लवकरात लवकर होणार आहे. बघा, प्रशिक्षणार्थ्यांची झुंबड येथे उडाली असून हजारो प्रशिक्षणार्थी आझाद मैदानावर उपस्थित आहे. तू लढ म्हण, तू लढ म्हण, आपल्या न्याय हक्कासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी सध्या आझाद मैदानावर आलेले आहे.
चला मित्रांनो, लवकरात लवकर येण्याची कृपा करावी आणि आपल्या मागण्या कशा पूर्ण होतील याच्यासाठी सर्वांनी येण्याचा प्रयत्न करा.
आता पुढील दिशा काय ठरते याकडे आपलं पाहणं औचित्याचं ठरेल. तरी अजूनही तासभरात जेवढे प्रशिक्षणार्थी आझाद मैदानावर येऊ शकतील त्यांनी जास्तीत जास्त संख्येने लाडक्या भावांनी आपल्या न्याय हक्कासाठी आझाद मैदानावर यावे.
खूप तरुण जागा हो, लाडक्या भाऊ योजनेचा धागा हो. गणेश तोरसे, काही भेटत नाही, रिकामे वेळ वाया घालवू नका असं म्हणण्यापेक्षा कृपा करून तुम्ही इथं या आणि बघा काय होतंय ते आझाद मैदानाला. असं तिथे बसून
गेल्या 3 मार्च 2025 पासून बेमुदत उपोषण येथे श्री बालाजी पाटील चाकूरकर यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
तुमच्या एका निगेटिव्ह कमेंट्समुळे सर्व निगेटिव्ह नाही होऊ शकत.
तर बघूया, हजारो प्रशिक्षणांचा लोंढा आझाद मैदानावर येत आहे.
ही जमलेली ही पैसे देऊन आणलेली संख्या नाहीये, ही प्रत्येक बेरोजगार तरुण आहे, लक्षात ठेवा.
बघा, हजारो तरुण आपल्या न्याय हक्कासाठी आझाद मैदानावर येत आहे.
त्याला उत्तर देऊन टाकलं ना. हा मग सहावा मुद्दा आहे म्हणे आज.